आणि आताची मोठी बातमी समोर येते. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा पहलगाम हल्ला आणि त्यानंतर भारत पाकिस्तान क्रिकेट सामना यावर व्यंगचित्रातनं आयसीसी आणि गृह मंत्रालयावरती भाष्य समोर येत आहे. नक्की कोण जिंकला आणि नक्की कोण हरलं असा प्रश्न या व्यंगचित्रातनं Raj Thackeray यांनी विचारलाय. या व्यंगचित्रातनं गृहमंत्री अमित शहा आणि आयसीसी अध्यक्ष जय शहा पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीय या व्यंगचित्रात दाखवण्यात आले. हे व्यंगचित्र आपण बघतोय, पहलगाम हल्ल्यासंदर्भातले हे चित्र आणि त्यातून एक सवाल उपस्थित केलेला आहे आणि त्यातून केंद्रावरती आणि भूमिकेवरतीच बोट ठेवण्यात आले. अधिक माहिती घेऊयात, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, काय भाष्य करू इच्छित आहेत Raj Thackeray या चित्रात?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की नुकताच भारत पाकिस्तान क्रिकेट सामना पार पडलेला आहे. हा क्रिकेट सामन्यावरून विविध राजकीय चर्चा जी आहे ती घडताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक मतमतांतर जी आहे ती या क्रिकेट सामन्याला घेऊन पाहायला मिळत होती, कारण त्याला पार्श्वभूमी होती पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला आणि याच सगळ्या मुद्द्यावरून आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी देखील बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर एक व्यंगचित्र काढलेलं आहे आणि या व्यंगचित्राच्या माध्यमातून या सगळ्या घडामोडींवर थेट भाष्य केलेलं आहे. एकीकडे भारत पाकिस्तान सामना होतोय तर दुसरीकडे पहलगाम सारखा दहशतवादी हल्ला झालेला आहे. त्यामुळे आता कोण जिंकलं कोण हरलं अशा माध्यमातून त्यांनी गृह मंत्रालय असेल किंवा बीसीसीआय असेल यावरती थेट भाष्य केलेलं आहे, एक प्रकारे टीका केलेली आहे. त्यामुळे सध्या Raj Thackeray यांचं हे व्यंगचित्र जे आहे ते चांगलेच चर्चेत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच, आणि या व्यंगचित्राच्या माध्यमातून उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची भूमिका ही एक असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होतंय, अधोरेखित केलं जात आहे.